जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळा वडशिंगी येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 उपक्रमांतर्गत शाळा मूल्यांकन तपासणी 31 ऑगस्ट रोजी करण्यात आली आहे. या निमित्ताने जळगाव जामोद पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी वामनराव फंड, खांडवी केंद्राचे केंद्रप्रमुख सुनील हागे, महादेव कुवारे, केंद्रप्रमुख अनिल भगत, नगर परिषदचे प्रशासन अधिकारी वाहिद खान यांच्या पथकाकडून ही तपासणी करण्यात आली आहे. शाळा परिसर, परसबाग, वर्गखोल्या, ग्रंथालय, स्वच्छतागृह, शालेय अभिलेखे, शाळेत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमातील महत्त्वाच्या सर्व मुख्य बाबी यांची प्रत्यक्ष पाहणी करून शाळेचा अहवाल सादर करण्यात आला आहे. याप्रसंगी स्थानिक शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थ आणि शाळेच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.